Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आहे मंगळवार. तर रोजप्रमाणे प्रशांतजी आपले नाश्ता वगैरे करून चालले गेले आणि मी छान रुटीन माझं फॉलो होतं आहे. मी काय करते, उठल्याबरोबर डायरेक्ट बाथरूम, आंघोळ करते. आंघोळ केल्यानंतर मी बाल्कनीमध्ये जाऊन थोडेसे प्राणायाम करते, कपालभाती, अनुलोम विलोम, भ्रामरी, मलासनमध्ये बसते जरा वेळ आणि नंतर मग गरम पाणी पिते आणि नंतर मग मी देवाची पूजा करते. मग माझी पूजा होईपर्यंत प्रशांतजी रेडी होता. मग त्यांना उकडलेले अंडे, दूध, ड्रायफ्रूट आणि मुगाचे घावण. आज खूप गंमत झाली. मी त्यांना काय म्हटलं, हे सगळं एका वेळेस खूप होतं, तर तुम्ही असं करा म्हटलं, एक ग्लास गरम दूध. बरं, आमचं म्हशीचं दूध आहे ज्याच्यामध्ये खूप सगळे फॅट्स आहे आणि पूर्ण साय त्यांना त्या दुधात लागते. म्हणजे मी जेव्हा दूध थंड होतं ना, दही लावते कोमट झाल्यावर, पण साय आणि एक ग्लास दूध फ्रीजमध्ये ठेवते, ती अजूनच जाड होऊन जाते ती साय. त्यांना विदाऊट पहिले तर प्रशांतजी इतके वर्ष कधी दूधच पिले नाही, आत्ता आत्ता प्यायला लागले प्रोटीनच्या नादात. तर एक ग्लास दूध, चार उकडलेली अंडी आणि दहा भिजवलेले बदाम, पाच काजू, इतकं खा म्हटलं. आणि घावण तुम्ही लंच किंवा डिनरमध्ये घ्या, ॲट अ टाईम एवढं खूप होतं. कधी कधी बनानाही असतं त्याच्याबरोबर. तर मध्ये मध्ये तर ए बी सी ज्यूस पण असायचं, बनाना पण असायचं. ते बोलले, बाई तुला काय लागतं म्हणे, तिथे जरा साईटवर दिवसभर उन्हात थांबून बघ, मग तुला कळेल म्हणे, माझं जेवण कमी करायचा नको प्रयत्न करू. तर ठीक आहे म्हटलं, चला. तर त्यांना दिलं ते सगळं नाश्ता. आता मशीन झालेलं आहे, आता कपडे वाळत घालते मी आणि मग बोलते तुमच्याशी. मॉर्निंग ड्रिंक माझं पिलं गेलं, आवळा ज्यूस आणि चिया सीड. त्यानंतर ब्रेकफास्टला मस्क मेलॉन, खरबूज खात आहेत मी आज माझ्या ब्रेकफास्टला. आणि मी आता चेंज केलेलं आहे जिमला जाण्यासाठी. माझं वर्कआउट करून झालेलं आहे, आता बारा चाळीस झाले. वर्कआउट करून झालं तरी मला असं वाटतंय अजून काय करावं, अजून काय करावं. वेट ट्रेनिंग आजपासून ॲक्च्युली परत मी चेंज केले. मी काल असाच विचार केला की मी फ्लोअर एक्सरसाइजमध्ये इथे इथे का वेळ वाया घालवते, मी फ्लोअर एक्सरसाइज इव्हिनिंगला घरी पण करू शकते. मग मी इथे वेट ट्रेनिंग आणि ट्रेडमिल करायचं ठरवलं आजपासून परत. आणि हो, एक मैत्रिणीचा कमेंट होता की तू मेंटेन आहे, जास्त वर्कआउट करू नको. Thank you so much, काळजीपोटी सांगितलं तुम्ही, पण मला खरोखर वर्कआउट करायला खूप आवडतं आणि तरी पण मी काळजी घेईल नक्कीच. तर चला आता विजेतामध्ये जाते, काही भाज्या वगैरे घेते आणि जाते आता घरी. जिममध्ये फक्त एक पर्सन आहे, ते ट्रेडमिल चालवत आहे, बाकी जिम सगळं खाली आहे. कोणी नसलं की मला अजून मजा येते वर्कआउट करायला. प्रशांतजींना कॉल केला होता मी, मी कॉल करून घेत असते, नाही तर काय होतं मी जेवण बनवते आणि ते येतच नाही. तर त्यांना विचारलं जेवायला येणार आहे का, तर बोलले हो. म्हटलं भोपळ्याची भाजी करू का फ्लावरची, तर फर्स्ट टाइम फ्लावरला नाही म्हटले प्रशांतजी. बापरे, त्यांचे तर नावंसुद्धा ऐकायचे नाही म्हणे मला. म्हटलं मग डाळ करू का कुठली, म्हणे हां डाळ कर आणि मी त्याच्यात ऑमलेट टाकून खाईल. तर आता डाळ लावते कुकरला.
मला किवी खायला खूप आवडते, कारण त्याच्यामध्ये असतं भरपूर विटामिन सी. तर मी विजेतातनं येता येता दोन किवी घेऊन आले आणि भोपळा घेऊन आले. आता हे स्वच्छ धुते. स्किन काढली मी त्याची. एवढंसं फ्रूट हे, याची किंमत एकाची चाळीस रुपये, परंतु त्याचे हेल्थ बेनिफिट खूप आहे म्हणून मी घेऊन आले. छान. एका मैत्रिणीचा प्रश्न होता की तू एकच टाइम जेवते का? तर हो, मी एकच टाइम जेवते. मी रात्री जेवण नाही करत आणि मला भूक पण लागत नाही बिलकुल, म्हणजेच माझ्या शरीराला गरज नाही. तर ग्रीन टी वगैरे घेते मी, परंतु जेवण नाही करत. आत्ता मी ही वाटी बघू शकता तुम्ही, किती छोटी वाटी आहे. तर एवढी भरून मी तुरीची डाळ आणि तांदूळ दोन्ही मिळून एवढी भरून घेतली आहे, कारण की माझा आज खिचडी खायचा मूड आहे, परंतु मी एकदम हेल्दी खिचडी बनवणार आहे. तर तांदूळ आणि डाळ भिज धुवून मी भिजत टाकले. आता बाकीची तयारी करून घेते. ॲक्च्युली मी आज ना तुमच्याशी वेट लॉस खिचडीची रेसिपी शेअर करणार होते, जिच्यात की एक एक पार्ट फक्त एक पोर्शन तांदूळ आणि चार पोर्शन व्हेजिटेबल्स होत्या. पण ते शूट करण्यासाठी मोबाईलमध्ये स्टोरेजच राहिलं नाही आणि प्रछ प्रशांतजी जेवायला येतील म्हणून घाई गडबडीत मी ते करत बसली नाही. आणि इथे मसूरच्या डाळीची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केली. I think आधी पण केली असेल, माझ्या एवढं लक्षात राहत नाही. परंतु मी तुम्हाला खरं सांगते, खूप वर्ष मी तर कधी मसूरची डाळ खाल्ली नाही. माझ्या आईच्या घरी आजही मसूरची डाळ नाही बनत. का नाही बनत I don't know, but नाही बनत. तर अख्खे मसूर मी बऱ्याचदा करायची, पण मसूरची डाळ नाही. तर गेल्या तीन चार वर्षापासून मी मसूरची डाळ खायला लागले आणि तुम्ही बिलीव्ह नाही करणार, या पद्धतीने केलेली मसूरची डाळ इतकी टेस्टी, इतकी यमी लागते खायला की आपण नुसती ती गरम गरम पोळीबरोबर, इव्हन भाताबरोबर तूप टाकून जर खाल्ली ना, खूप म्हणजे खूप टेस्टी लागती. आणि मेन म्हणजे प्रशांतजींना कशा टमॅटो आवडत नाही, परंतु डाळीमध्ये टमॅटो टाकल्यानंतर तो छान असा मॅश करून घेतल्यानंतर त्याची चव अजूनच अप्रतिम लागते. त्याच्यामुळे तेही कधी ऑब्जेक्शन घेत नाही. आणि मी मसूरच्या डाळीमध्ये मग टाकते, अर्धाच टाकला मी, छोटूसा होता टमाटा त्यातलाही अर्धा टाकला. तर घट्ट डाळ लागते आमच्याकडे, कुठलीही डाळ घट्टच बनते. तर खूप टेस्टी लागते ही डाळ आणि त्यांनाही खूप आवडते. आणि तुम्ही कशी करता तुम्ही मला कमेंट करून कळवा आणि माझ्या पद्धतीने पण एकदा नक्की ट्राय करा. आता मी तुपाचीच फोडणी दिली आहे, पण जर समजा तुम्ही तेलाची फोडणी दिली तर खायला घेतल्यानंतर मात्र आपण कुठल्याही डाळीमध्ये शक्यतो आपल्या इकडे डाळ म्हटलं रे म्हटलं की आपण तूप टाकूनच खातो. आणि आमच्याकडे तर कोणतीही डाळ बनव, मग आपली काळी उडदाची डाळ जरी बनली ना तिच्यामध्ये आम्ही भरपूर तूप टाकून खातो, खात होतो. मी आता हल्ली तूप खाणं बऱ्यापैकी कमी केलेलं आहे. आणि मसूरची डाळ ही ऑमलेटवर टाकण्यात आली आहे आणि अशा पद्धतीने चाललंय आमचं जेवण. गालातच्या गालात का बरं हसायला येतंय प्रशांतजी? ढेरी वाढली बहुती दिसेल असं काही नाही, जाऊ दे. आता काय करायचं आहे ढेरी कमी करून. आणि ही बघा खिचडी थोडीशी आसट झाली पण खूप टेस्टी झाली. आणि ती छोटूशी वाटीभर खिचडी, तांदूळ घेतलेली खिचडीसुद्धा मी पूर्ण नाही खाऊ शकली. त्यातली अर्धी खिचडी आणि बीटरूट आणि दहीचा रायता, माझं हेल्दी जेवण. <laughs> गालातला. आता संध्याकाळचे आठ वाजलेले आहे. मी प्रशांतजींसाठी डिनर बनवलं आणि मी चाललेली आहे योगा हॉलमध्ये. आम्ही योगा नाही करणार आहोत कारण आता संध्याकाळचे आठ वाजले. तर असंच आम्ही मराठी मैत्रिणी भेटत आहोत. तर प्रशांतजींना सांगितलं मी, तर ते बोलले की तू जा, तर मी चालले. ॲक्च्युली आमचा मराठी लेडीजचा जो ग्रुप आहे ना, त्याच्यामध्ये एक फाल्गुनी म्हणजे माझी फ्रेंड, तिने मेसेज टाकला होता की रामनवमीसाठी काहीतरी डान्स वगैरे प्रिपेअर करताय, डान्स ड्रामा असं काहीतरी स्किट वगैरे. तर त्याची तयारी चालली आहे, तर म्हणून मग मी पण चालली आहे. बघू काय करता येईल, काय काय करताय वगैरे. म्हटलं चला घरात बसून फोनवर टाइमपास करण्यापेक्षा घराबाहेर पडू थोडंसं मोकळ्या हवेमध्ये, नाही का. तर म्हणून मम्मी चालली आहे. ॲक्च्युली ती ना डान्स शिकवते, मागे पण इवन तिने डान्स पण केला होता. आणि तिने I think ती हिंदी आहे पण तिने महाराष्ट्रीयन, म्हणजे I think so, कारण ती हिंदी बोलते आणि मिस्टर मराठी आहे तिचे, असं काहीतरी आहे, आता मला आठवत नाही. चला बघू आपण काय ॲक्टिव्हिटी करता बायका मिळून. तर रामनवमीच्या दिवशी हा परफॉर्मन्स होणार आहे, ज्याची तयारी चालली आहे. आणि माझ्या मैत्रिणीने आधीच ठरवलं की मला कौशल्या मातेचा रोल प्ले करायचा आहे. तर माझ्या हातामध्ये बाळ आहे, म्हणजे प्रभू श्री रामचंद्रांचा जन्म झाला आहे आणि ह्या सगळ्याजणी छान भजन म्हणताय आणि मी प्रभूंना अशी हातामध्ये घेऊन पुढे चालली आहे. तर अशा पद्धतीचा तो परफॉर्मन्स असणार आहे, जो की तुम्हालाही दिसेल रामनवमीच्या दिवशी जेव्हा आम्ही करू त्यावेळेस तुमच्याशी नक्की शेअर करेल मी. दीपा कितनी ये लग रही है तू, पता है बहुत संस्कारी लग रही है.
फिर गाना है आऊंगे सुगंधित मन आनंद।
तो हमको नाचना है. हाँ, ऐसे करना, ऐसे कुछ कहा.
ही रेड ड्रेसमध्ये फाल्गुनी आहे, ती सगळ्यांना रामनवमीसाठी डान्स प्रिपेअर करते. आता ह्या खाली बसल्या, ह्या आता माझ्यासाठी अननोन आहे. ही आहे आपली दीपा, जी की सीताचा रोल करणार आहे. तिच्या बाजूला जी लेडीज आहे त्या प्रभू श्रीरामांचा रोल करणार आहे. आणि ही आहे आपली स्नेहल, जी की ती मन लावून ऐकते की काय चाललंय.
अंग सुगंधित. पीछे देखो, पीछे देखो, पीछे एक थंब बनाओ और फिर इसको सामने लेके आओ. आप लोगों का स्टेप नहीं है.
Good morning all.
निघालो आहे मी ॲज ऑलवेज.
ॲज ऑलवेज निघालो आहे मी आणि अं, आता आज एप्रिल दोन आहे का?
हां, फर्स्ट एप्रिल नाही करू शकत आज.
ओके, आज एप्रिल फुल नाही करू शकत का?
नाही, एप्रिल फुल नाही, नाही तर एप्रिल फुल करणार होते का?
ओके. तू तुला
मला? अच्छा, बरं बरं.
पण तुला तर काय परमनंटलीच फुल केलेलं आहे.
हां, मला परमनंटलीच फुल केलं आहे, त्याच्यामुळे काय आता. <laughs> आलेली लिफ्ट तुमची चालली गेली असेल. चार चार लिफ्ट आहे पण त्या एंगेजच असता कायम.
मॉर्निंग आवर्स.
सगळ्यांचं जाण्याचं टायमिंग असतं. मस्तपैकी माझी इथे छान अशी पूजा करून झालेली आहे. आणि इकडची एक गोष्ट मला छान अशी वाटते की जे फुलवाले असतात ते गुलाबाचीही खूप सगळे फुलं देतात. आणि मी गुलाबाची जी फुलं आहे लाल रंगाची, जशी गणपती बाप्पाला आणि ज्या सगळ्या देवींचे माझ्याकडे फोटो आहे, श्रीयंत्र आहे, तर त्या सगळ्यांना मी गुलाबाची फुलं अर्पण करत असते. आणि बाकीची मग पिवळ्या रंगाची इथे. आणि हो, एका ताईंनी मी काल चुकून स्वामी जयंती बोलले तर प्रतिभाने मला सांगितलं की प्रगट दिन असं मी म्हणायला हवं होतं. तर thank you so much Pratibha. मला नंतर व्हिडिओ एडिट करताना ते रिअलाईज झालं होतं, पण मग मी म्हटलं आपण आता ते असं मध्येच म्हणजे नुसतं स्वामींची पुढे मी काही बोललीच नव्हती ना प्रगट दिन, म्हणून मग मी ते ॲज it is ठेवलं. पण thank you so much Pratibha.
आणि इथे मी माझं मॉर्निंग ड्रिंक घेत आहे, जे की जिरे, ओवा, बडीशोप, दालचिनी आणि मेथी सीड पाच पदार्थ पाण्यात भिजवून उकळून ते पिते. Hello everyone, good morning all. आणि त्या दिवशी जेव्हा मी इंडियन ड्रेस घातला होता, टिकली मंगळसूत्र घातलं होतं, खूप सगळ्या मैत्रिणी बोलल्या की अशा लुकमध्ये तू खूप छान दिसते. आणि डेफिनेटली मी सुद्धा ॲग्री करते ही गोष्ट, मलाही माहिती, कारण आरसा आपल्याला सांगतो ना. परंतु ज्या पद्धतीची माझी लाईफस्टाईल आहे, म्हणजे मला जिमला जावं लागतं, वर्कआउट करावं लागतं. आणि तुम्ही म्हणाले हे जरा आतीच होतं या सोनाली की तू मंगळसूत्र घालून जिमला नाही जाऊ शकत का, तर तसं नाही. ॲक्च्युली खूप गरमी आहे, खूप म्हणजे खूप गरमी आहे हैदराबादमध्ये. तुम्ही बघाल तर मी कुठेच काही घातलेलं नसतं, फक्त माझ्या फिंगरमध्ये फिंगर रिंग आहे, बाकी मी कुठेच काही घालत, मला सवय नाही राहिली ॲक्च्युली, बरेच वर्ष झाले दहा पंधरा घालायची हे सगळं. आणि मला जेव्हा गळ्यात काही असतं आणि घाम आला की मला तिथे मग खूप असं इरिटेट होतं खूप आणि इचिंग होतं, मग तिथं हे येतं, त्याच्यामुळे मी एरवी घालते. पण जसा उन्हाळा खूप कडक झाला तसं मी मंगळसूत्रसुद्धा घालायचं अवॉइड करायला लागले, कारण की मला त्याच्यापासून त्रास होतो, मला खूप गरम होतं. आणि टिकली लावली तरी ती घाम वगैरे इतका येतो की ती पडूनच जाते आणि असं सगळं आहे. तर त्याच्यामुळे मी काही घातलेलं नसतं, तर सॉरी फॉर that. आणि सकाळची माझी सगळी कामं झालेली आहे, प्रशांतजी गेले आपले, पूजा वगैरे सगळं करून झालं, मॉर्निंग ड्रिंक पिऊन झालं. आता माझ्यासाठी मी ए बी सी ज्यूस बनवते, ॲज ए ब्रेकफास्ट घेणार आहे मी माझा A B C juice. A B C नाही म्हणू शकत आता आपण याला, हा आहे बी सी ज्यूस, कारण की फ्रीजमध्ये ॲपल नव्हतं, बीटरूट आणि कॅरेट होते. तर हा आहे बी सी ज्यूस, दोन कॅरेट आणि दोन बीटरूट घेतले मी. त्यानंतर इथे पाच काजू आणि पाच बदाम जे मी रात्री भिजवले होते. देवाला दुधाचा नैवेद्य दाखवला होता, मग ते दूध देवापुढे राहील तर गरमीने खराब होईल, तर चिया सीड भिजवलेले मी त्या दुधात ॲड केले जस्ट. आणि आता हे हे आहे माझा हेल्दी टेस्टी ब्रेकफास्ट.
खतरनाक खतरनाक असं वर्कआउट करून मी निघाली आहे घरी. मला स्वतःलाच मजा वाटते वेट ट्रेनिंग करायला आणि केली पण पाहिजे. या वयात तर जास्त गरजेचं आहे. म्हणजे पुढे जाऊन कुठे माणूस पडलं झडलं, स्वतःचं स्वतःचं शरीर स्वतःला उचलता आलं पाहिजे, नाही का? आपल्यामुळे कोणाला त्रास नको व्हायला, म्हणून व्यायाम करून स्वतःला फिट ठेवण्याचा प्रयत्न आहे. एक वाजत आलाय, आता घरी पोहोचते. फटाफट प्रशांतजींसाठी माझ्यासाठी जेवण बनवायचं आहे. चलो, ऊन बघा किती आहे.
आणि हे आहे माझं हेल्दी जेवण. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.